नमस्कार शेतकरी मित्रांनो, 2-4 दिवस झाले जवळपास पाऊस चालू आहे. भरपूर मोठ्या प्रमाणात काही ठिकाणी ढगफुटी होत आहे, काही ठिकाणी वावानी पाऊस होत आहे, काहींच्या वावरामध्ये पाणी साचलं आहे, आहे का नाही? काहींच्या तुरीमध्ये पाणी साचलं आहे, तूर उमळून चालली आहे, काहींच्या कपाशीमध्ये पाणी साचलं आहे, सततचा पाऊस आहे. आणि काही जागेवर खूपच मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतो, पिकच वाहून गेलेले आहे. तर काहींचे सोयाबीनच्या ह्याच्यामध्ये पाणी साचलं आहे, आहे का नाही? असं बुलढाणा झालं, त्याच्यानंतर इकडे यवतमाळला, सोलापूरला असेल, अशा ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पिकाची पिकं वाहून गेलेले आहेत. काही जागेवर ढगफुटीसुद्धा झालेली आहे. अशातच तुम्ही काय करायचं आहे, शेतकऱ्याने अतिवृष्टी नुकसान मिळण्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, कंपनीकडं, ज्या कंपनीकडं आपण पीक विमा भरला आहे त्या कंपनीला टोल फ्री नंबरवर आपण त्यांना काय करायचं आहे, सांगायचं आहे. त्यानंतर आपले जे कृषी सहाय्यक असतील गावाचे, त्यांना काय करायचं आहे, फोनवर कळवायचं आहे. आणि जे पिकाचं आपलं नुकसान झालेलं आहे, शेतामध्ये पाणी साचलं आहे, अशाचे काय करायचं आहे, जिओ लोकेशनने फोटो काढायचे आहे. त्यानंतर तलाठीला स्वतः काय करायचे आहे, आपल्याला व्हॉट्सअपला फोटो टाकायचे आहे, त्यांना सांगायचं आहे. तुमच्या कृषी अधिकारी जो आहे तालुक्याचा, त्याला सुद्धा काय करायचं आहे, सांगायचं आहे. कंपनीकडे सुद्धा काय करायचे आहे, तक्रार द्यायची आहे. तर तक्रार दिली तर तुमचं काय होणार आहे, तुम्हाला अतिवृष्टीचं नुकसान भरपाई मिळणार आहे. नाही तर आपलं काय झालेलं आहे, नुकसानग्रस्त बाधित शेतकऱ्याला एकही रुपये मिळणार नाही. तुम्हाला तक्रार करावं लागेल. शासनाचे पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत, ते आदेश कधी व्हायचे, काय व्हायचे, आपले पंचनामे कधी होणार, त्याला खूप वेळ लागणार आहे. त्यामुळं मग तुम्ही काय करायचं आहे, ऑनलाईन तक्रार नोंदायची आहे, क्रॉप इन्शुरन्सवर क्लेम करायची आहे. त्यानंतर कृषी विभागाला कळवायचं आहे, कंपनीलासुद्धा काय करायचं आहे, फोनवर सांगायचं आहे. त्याचे फोटो वगैरे, जे नुकसान झालेलं आहे, पिकं वाहून गेले आहेत, तर काहींचा उडीद असेल, मूग असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, अशा सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, नुकसान झालेल्या पिकाचे फोटो आपले काय करायचे आहे, काढून ठेवायचे आहे आणि आपल्या कृषी सहाय्यकाला काय करायचे आहे, पाठवायचे आहे. त्यांना ते सांगायचं आहे, त्यांच्या कोणते पंचनामा करून घ्यायचा आहे. नुकसान झालेल्या बाधित आपल्या ज्या पिकाचं नुकसान झालं आहे त्या पिकाचा पंचनामासुद्धा काय करायचा आहे, आपण करून घ्यायचा आहे. आणि नंतरच आपल्याला काय होणार आहे, आता सध्या पाऊस चालू आहे ना ऑगस्टमध्ये, हे 4-5 दिवस झालेला आहे, सततचा पाऊस आहे, आहे का नाही? भरपूर रानामध्ये पाणी साचलं आहे. आपण त्याला चिभाडे म्हणतो रानं, आहे का नाही? त्यातले पिकं सरकी कापूस वगैरे सगळं उमळून चाललेलं आहे. अशा शेतकऱ्याने 100% तुम्हाला क्लेम करावं लागणार आहे, तक्रार करावी लागणार आहे, तरच अनुदान मिळणार आहे. नसता तुम्हाला अनुदान वगैरे काही मिळणार नाही. शासन तुमच्याकडं काही लक्ष देणार नाही. क्लेम केली तर तुमचा पंचनामे होते आणि तुम्ही तक्रार तुम्हाला सांगावं लागेल फोनवर, त्यानंतर ऑनलाईन तक्रार करावी लागेल. हे सर्व गोष्टी करून तुम्हाला पंचनामे करून घ्यावं लागते, तरच तुम्हाला काय मिळणार आहे, अतिवृष्टीचं नुकसान भरपाई मिळणार आहे. ही सर्व शेतकऱ्यांनी काय करायची आहे, नोंद घ्यायची आहे. आणि तुम्हाला हे करावाच लागणार आहे. क्लेम तर फिक्स करावा लागणार आहे, तरच अनुदान वगैरे काय होणार आहे, तुम्हाला मिळणार आहे, नसता मिळणार नाही.